मालेगाव शहरातील मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी गुन्ह्यांचा आढावा घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू तसेच मालेगाव शहर उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बरवाल यांनी मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींचे सध्याचे वास्तव्याबाबत माहिती घेऊन पवारवाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राहुल खताळ यांना गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार राहुल खताळ यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार हे मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा तपास करीत असताना त्यांना गुप्त माहिती मिळाली की आरोपी शेख सारे उर्फ साऱ्या, मोहम्मद शहादा उर्फ सिरिया तसेच मुदस्सीर अहमद यांनी पवारवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अनेक मोटरसायकली चोरी केल्या आहेत. त्यानुसार वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पवारवाडी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने वरील आरोपींच्या परिसरात सापळा रचून तिघांना ताब्यात घेतले. त्यांची विचारपूस केली असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र नंतर त्यांना विश्वासात घेतले असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. या चोरलेल्या मोटरसायकली त्यांनी शफीकुर रहमान, अताउर रहमान उर्फ शापीर टकल्या याला विकल्याची माहिती दिली. पोलिसांनी त्याची देखील चौकशी केली असता या सर्वांनी नाशिक जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांच्या हद्दीतून मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी चार आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्या ताब्यातून तीस लाख रुपये किमतीच्या सुमारे बावन्न दुचाकी गाड्या जप्त केल्या आहेत. Dainik Bhramar, नाशिक.